नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जर आपण या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर आज आपण गाई म्हशीच्या पोटामध्ये जंत झालेले आहे हे कसं ओळखायचं हे आज आपण बघणार आहोत. मी जे लक्षणं सांगणार आहे ते जर लक्षणं तुमच्या गाई म्हशीमध्ये असेल तर नक्कीच तुम्हाला डिव्हर्मिंग करावं लागेल. डिव्हर्मिंग म्हणजे काय, तर जंताचं औषध द्यावंच लागेल. आणि जर तुम्ही दिलेलं असेल आणि मी सांगितलेले लक्षणं जर तुमच्या जनावरांमध्ये दिसत असेल तर ते त्या औषधाने नक्कीच तुमच्या जनावराच्या पोटातील जंत गेलेले नाही किंवा मेलेले नाही असं तुम्ही नक्की समजून घ्या. तर सर्वात प्रथम लक्षण जर म्हणायला गेलं जंताचं तर <clears throat> चारा पाणी कमी का खातं जनावर, चारा कमी खातं, पाणी कमी पिते आणि तसंच आपण त्याला बागुल किंवा रवंत म्हणतो, रवंत कमी करतं. हे जर लक्षण तुमच्या जनावरांमध्ये दिसत असेल तर नक्कीच तुम्हाला जंताचं औषध द्यावं लागेल. दुसरी गोष्ट म्हणजे चर्मरोग किंवा त्वचारोग. जर त्यांना त्वचारोग असेल, कोणत्याही प्रकारचा त्वचारोग असेल, त्वचा रखरखीत झालेली आहे किंवा चमकदार नाही आहे, अशी तजेल तजेल दिसत नाही आहे, तर नक्कीच तुम्हाला जंताचं औषध द्यावं लागेल. तिसरं लक्षण जर बघायला गेलं तर त्यामध्ये जनावराच्या शेणाचा वास येतो, तसेच जनावर रवंत करत असताना त्याच्या तोंडाचाही वास येतो. जर हे लक्षण तुमच्या जनावरांमध्ये असेल तर तुम्हाला डिव्हर्मिंग करावं लागेल. चौथी चौथं लक्षण जर बघायला गेलं तर जनावराच्या तोंडातून सतत पाणी गळत असते, तसंच हे पाणी जर गळत असेल तर तुम्हाला डिव्हर्मिंग करावं लागेल. पाचवं लक्षण, जनावराच्या डोळ्यातून पाणी येतं, तसेच आपण त्याला चिपडे म्हणतो किंवा डोळ्यातून घाण निघत असते, हे जर निघत असेल ते जंतामुळे होतं. त्याच्यानंतर पुढचं लक्षण बघायला गेलं तर जनावर सतत किंवा त्यांचं पातळ शेण, अपचन झालेलं असतं किंवा पोट गुबारा धरतं, हे लक्षण असेल तरी आपल्याला डिव्हर्मिंग करावं लागतं. सतत पातळ शेण टाकते, संडासच्या गोळ्या दिल्यानंतर काही दिवस बरं बरं वाटतं किंवा मग आराम पडतो, परत आठ आठ एक दिवसांनी आठ आठ दहा दिवसानंतर परत पातळ शेण टाकायला. हे जर लक्षण तुमच्या जनावरांमध्ये असेल, सतत पोट फुगत असेल किंवा गुबारा राहत असेल किंवा मग अपचन म्हणजे जनावर कधी चारा खातं कधी खात नाही, आज चारा खाल्ला तर उद्या खाणार नाही, परत उद्या संध्याकाळी चारा खाईल किंवा परवा सकाळी परत खाणार नाही, असं जर लक्षण असेल तर नक्कीच तुम्हाला जंताचं औषध द्यावं लागेल. त्याच्यानंतर पुढचं लक्षण बघायला गेलं तर जनावराच्या शेणामध्ये शेम दिसतं. शेम म्हणजे काय असतं, ते मांसाचे तुकडे असतात, ते शेम तुकड्यासारखं असतं ते शेम, किंवा मग जनावराच्या शेणामध्ये रक्त येतं, हे जर लक्षण असेल तरी डिव्हर्मिंग करावं लागेल. त्याच्यानंतर जना जनावराचं चारा पाणी व्यवस्थित खातं पण अंगावर खराब होते, कमजोर होत चालतं, हे जर लक्षण असेल तरी डिवर्मिंग करावं लागेल. आणि एक पायका नावाचा आजार असतो, ज्यामध्ये पायका म्हणजे काय तर जनावर कोणत्याही वस्तू खातं, जे वस्तू खायला नाही पाहिजे त्या वस्तू प्लास्टिक असेल, लोक दगड माती, खडे, त्याच्यानंतर स्वतःची लघवी पितात काही जनावरे, शेण खातात, काही जनावरे स्वतःच्या शेपटी किंवा मग त्वचेला चावा घेतात स्वतःला, हे जर लक्षण असेल किंवा दोरी खातात, चमडे चप्पल वगैरे खातात, हे लक्षण असेल तर त्याला पायका म्हणतात. हे पायकाचं सुद्धा जंतामुळे होऊ शकतं. त्याच्यानंतर जनावरा जनावरा जनावराला अजून बरेच लक्षण आहे, जे लक्षणं जर मी विसरलो आणि तुम्हाला जर आठवले तर तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करू शकता. त्याच्यानंतर पुढचं लक्षण बघायला गेलं तर त्याच्यानंतर जनावर जनावर माजावर वेळेवर येत नाही, जर माजावर वेळेवर आलं तर गाभण राहत नाही. त्याच्यानंतर हे डायरेक्ट लक्षण आहे, इनडायरेक्ट लक्षण म्हणजे जंतानीच होतं असं नाही, पण इनडायरेक्ट जंताचा सुद्धा या गोष्टीवर परिणाम होतो की हिटवर येत नाही वेळेवर, हिटवर आलं तर गाभण राहत नाही. त्याच्यानंतर निमोनिया सुद्धा होऊ शकतो. याच्यात सर्वात महत्त्वाचं लक्षण जर म्हटलं तर जनावर जनावराची रोगप्रतिकार शक्ती कमी होते. रोगप्रतिकार शक्ती कमी झाल्यामुळं जनावर सतत नेहमी नेहमी आजारी पडतं. हे सर्व लक्षणं जर तुमच्या जनावरांमध्ये असेल तर तुम्ही नक्कीच डिवर्मिंग करायला पाहिजे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या पशुपालक मित्रांना नक्की शेअर करा आणि यासोबतच बरेच चांगले चांगले व्हिडिओ आहे आपले. हे व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर तुम्हाला पशुधन हे चॅनल नक्कीच सबस्क्राईब करायला पाहिजे आणि करायलाच पाहिजे. तसेच आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा हे चॅनल सबस्क्राईब करायला लावा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. धन्यवाद.